नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. आनंदाची बातमी एक समोर आलेली मित्रांनो, ती सुद्धा आपण बघणार आहोत. पोलीस महासंचालकांचं एक नवीन पत्र समोर आलंय आणि त्या पत्रामध्ये काय दिलंय सविस्तर समजून घेणार आहोत. तर चला मित्रांनो बघूया. तर बघा मित्रांनो, हेच ते प्रेस नोट म्हणून एक पत्र दिनांक सोळा सहा म्हणजे आजचं हे पत्र आहे. अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई. तर एक आनंदाची बातमी सुद्धा आहे मित्रांनो आणि एक वाईट बातमी सुद्धा आहे. आनंदाची बातमी अशी की ज्यांचे मित्रांनो वेगवेगळ्या पदांसाठी जे आपण अर्ज भरलेत परंतु एकाच दिवशी त्यांना शारीरिक चाचणीचे हॉल तिकीट आलेले आहेत किंवा लागोपाठ आलेले आहेत एका दिवसाच्या फरकानं, किंवा समजा एकवीसला आलं आहे आणि बावीसला सुद्धा आलं आहे, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. आणि वाईट बातमी अशी की एकोणावीस सहालाच मित्रांनो आपली पोलीस भरती प्रक्रिया ही महाराष्ट्रभरामध्ये सुरू होते. तर प्रेस नोटमध्ये काय दिलंय सविस्तर बघूयात. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी मैदानी चाचणी परीक्षा दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीस पासून संपूर्ण राज्यभर सुरू होणार आहे. उमेदवारांना विविध पदांकरता म्हणजेच पोलीस शिपाई, त्यानंतर चालक, bandsman bandsman S R P F, तुरुंग विभाग शिपाई एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज क-, करता येतात. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठच्या दिवशी दोन पदांकरिता मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते व त्यामुळे काही उमेदवारांची गैरसोय होऊ शकते. म्हणून सर्व घटक प्रमुखांना व महा I T विभागास सूचना देण्यात आली आहे. तर काय मित्रांनो, शेवटी जो काही मुद्दा आता समोर आला होता की बुवा एकवीस तारखेला इथं ग्राउंड आहे सिंधुदुर्गला आणि बावीसला नागपूरला आहे, तर मग कसं ॲडजस्ट होणार आहे, किंवा एकाच दिवशी काही जणांना एस आर पीचं सुद्धा ग्राउंड आलं आहे आणि पोलीस शिपाईचं पण आलं, मग ते कुठं जायचं, कारण एकच अर्ज भरू शकत होतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा शारीरिक चाचणीसाठी जर एकाच दिवशी किंवा लागोपाठ ग्राउंड आलं तर मग कसं होणार आहे. त्यासाठी काय केलं त्यांनी एक सूचना दिली आणि त्या सूचनेनुसार असं सांगण्यात आलं आहे की ज्या उमेदवारास एकाच वेळी दोन पदांकरता मैदानी चाचणीस हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल असे उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांना दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी. दुसऱ्या ठिकाणचे घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांची मैदानी चाचणी घ्यावी. तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख आणि दुसरी तारीख यामध्ये किमान चार दिवसाचे अंतर असावे. तर बघा मित्रांनो काय सांगितलं, जर समजा तुमचं एकाच दिवशी किंवा लागोपाठ ग्राउंड आलं आहे तर तुम्ही काय करायचं आहे, पहिल्या ठिकाणी जायचं आहे, ग्राउंड द्यायचं आहे आणि लगेच तुमचं समजा ग्राउंड मित्रांनो हे दुसऱ्या ठिकाणी असं तिथं जायचं आहे, तुम्हाला तुमचं ग्राउंड हे चार दिवसाच्या फरकानं तिथंसुद्धा देण्यात येणार आहे. त्यामुळं तुमचं टेन्शन इथं कमी झालेलं आहे. मात्र याकरता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीस हजर होता याचे लेखी पुरावे लागेल. तर ते आपले लेखी पुरावे मित्रांनो असणारच आहे आपल्याजवळ, जे आपले हॉल तिकीट किंवा जे आपले ओळखपत्र मिळेल की पहिल्या ठिकाणी आपण गेलो त्याचं ओळखपत्र आपल्याकडे राहणारच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मैदानी चाचणीवेळी सादर करावी लागणार आहे आपल्याला ते. आणि पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल अशा उमेदवारांना किमान चार दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. तर इथं त्यांनी सांगताना काय केलं आहे मित्रांनो की एकाच दिवशी ज्यांची आली त्यांनाच एकाच दिवशी म्हटलं, इथं इथं थोडा बदल हवा होता, एकाच दिवशी किंवा लागोपाठ, इथं थोडी सुधारणा गरजेची होती, कारण एकाच दिवशी किंवा लागोपाठ हा शब्द असायला हवा होता.
परंतु वरती काय वरती सांगितलं होतं की बघा, वरती त्यांनी सांगितलं की बघा काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठच्या दिवशी, बघा एकाच दिवशी अथवा लागोपाठच्या दिवशी दोन पदांकरता मैदानी चाचणीसाठी हजर राहावे असं वरती सांगितलं. परंतु खाली जी सूचना दिली आहे त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे की एकाच दिवशी आली असेल त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी, तर इथं थोडी सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. लागोपाठच्या दिवसाला सुद्धा इथं सुधारणा करायची आवश्यकता आहे. किमान मित्रांनो ज्यांना अडचण शंका असल्यास त्यांनी ही जी काही ईमेल I D मित्रांनो सगळ्यांनी ईमेल करायची आहे, Raunak dot Saraf at Maha I T dot O R G याच्यावर ईमेल करायचे आहे मित्रांनो, की एकाच दिवशी तर जाऊ द्या, समजा काहींचं दोन दिवसात जरी फरक आहे, समजा वीस तारखेला ग्राउंड आहे आणि काहीच बावीसला आहे, वीसचं ग्राउंड जर तुम्ही मित्रांनो नागपूरला देऊ राहिले आणि बावीसचं ग्राउंड जर तुमचं साताऱ्याला असेल तर आम्ही कसं येणार आहोत. सविस्तर यांना ईमेल करायचा आहे मित्रांनो, आणि याच्यामध्ये सुधारणा होणार आहे असं काही नाही, एका दिवशी आणि लागोपाठचे दो किमान दोन दिवस तर अशी आपल्याला संधी मिळणार आहे, त्यामुळे अडचण नाही आहे. सरकारनं याच्याकडे लक्ष दिलं आहे पुर अपर पोलीस महासंचालकांनी. आणि आपल्या मागणी काय असणार आहे, एका दिवशी नाही तर लागोपाठ दोन दिवससुद्धा जर ग्राउंडच्या तारखा असतील त्यांनासुद्धा चान्स मिळायला हवा आणि तो चान्स मिळेलच, त्यामुळे त्यामुळे काही अडचण नाही आहे. आणि ही जी काही बातमी मित्रांनो ही महाराष्ट्र पोलीसच्या ऑफिशियल ट्विटरवर ही बातमी आलेली आहे, हे बघू शकता इथे. आणि मित्रांनो आता ग्राउंड तर एकोणावीसला सुरू होणार आहे, परंतु एक तुम्हाला ग्राउंड दाखवतो, सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस ग्राउंड बघा किती याच्यामध्ये पाऊस पडला आणि कसं ग्राउंड झालं आहे. तर मलाच काही समजेना की सरकार नेमकं किंवा गृह विभाग नेमकं ग्राउंड कसं घेणार आहे. तर एवढं बिकट अवस्था असतानासुद्धा ग्राउंड हे पावसाळ्यातच का घेण्यात यावं हे मला समजत नाही, समजण्याच्या पलीकडे झालं मित्रांनो. आणि पाऊस आता बऱ्यापैकी पूर्ण राज्यभरामध्ये सुरुवात झालेली आहे पावसाला आणि वीस तारखेनंतर जास्त पाऊस सर्वीकडे सर्वदूर पाऊस पडणार आहे, मान्सूनचं आगमन होणार आहे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये. त्यावेळेस नेमकं कशा पद्धतीनं गृह विभाग या गोष्टीकडे लक्ष देतं आहे किंवा काय करतं हे बघावं लागणार आहे. नेमका हट्ट कशासाठी आहे, तर हट्ट यासाठीच आहे की निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये फायदा झाला पाहिजे, परंतु याच्याऐवजी फायद्याऐवजी तोटा होऊ शकतो. तर बघू सरकार नेमकं काय पावलं उचलतंय. धन्यवाद.